यांच्या अतिशय अमानवीय मुक्तीच्या नंतर आज सर्व पक्षीय मोर्चा या ठिकाणी आपण सर्वजण आलेलो आहोत त्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांचं समाजभूषण आदरणीय मनोजदा धरंगे पाटील या ठिकाणी छत्रपती राजारामांचे वंशज आणि आमच्या पालक आमच्या सर्वांचा आदरणीय दैवत राजे या ठिकाणी आलेले आहेत राजे छत्रपती संभाजी महाराज आणि या ठिकाणी उपस्थित प्रकाश दादा तसेच आमदार अभिमन्यू पवार साहेब मला वाटतं जिल्ह्यातले तर सगळेच आहेत नरेंद्रजी आदरणीय आव्हाड साहेब सॉरी ते आमच्या सर्वांमध्ये ज्येष्ठ आहेत चूक भूल क्षमा असावी नाही आमदारकीमध्ये आणि मंत्रिपदाचा हिशोब केला तर तुम्ही आमच्यापेक्षा शक्यतो के बाबा आले असते ना तर नाही काकाजी आलेले तर हा आणि सन्माननीय मोहनराव नरेंद्रजी पाटील मोहनरावजी जगताप हा जवळ जातो मोहनरावजी जगताप महबूब भाई तसेच या ठिकाणी माजी आमदार खेज या ठिकाणी ठोंबरेताई आलेले आहेत आणि आमचे प्रदेशाध्यक्ष का काकडे साहेब आहेत स्वारी जिल्ह्याचे क्रमांक चे, चे व्यक्ती आहे बैजरंगराव सोनोने साहेब खासदार आणि या ठिकाणी उपस्थित दीपक भाऊ आमचे पॅन्थर सेनेचे अध्यक्ष आणि परमेश्वरराव सातपुते आणि या मतदारसंघाचे प्रतिनिधी श्री संजय भैया आदरणीय आडसकर साहेब या ठिकाणी मागे बसलेत रमेश भाऊ पोकळे पाठीमाग बसलेले आहेत आमचे सतीश आबा सुद्धा या ठिकाणी आलेले साताऱ्याचे महेशजी आमदार माझे मित्र आहेत ते राजांच्या बरोबर आलेले आमचं सर्वांचं आदरस्थान असलेलं घर आहे तेव्हा मी अधिकच काही न बोलता मी जरा माझा पीए हिथे बसलो बरोबर आदरणीय मेटे साहेब ज्यांनी आम्हाला राजकारणामध्ये निश्चितपणे राहण्यासाठी खूप चांगली मदत केली त्या आदरणीय ज्योतिताई मेटे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चुकून माझ्याकडनं नाव राहिलं ज्योतिताई स्टेज वरून खाली उतरल्यावर चप्पल काढून एक गुपचूप हाना तरी सुद्धा मला राग येणार नाही परंतु मेटे साहेबांचं नाव घेणं हे क्रम आहे आणि या ठिकाणी काय खूण होता मर्डर होतात फार चुकीची हो ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळ घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला अर्पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्यालाच जेलात झाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टनचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं ना हे जरा कागद नाही उलट होत तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचली मारी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता बघा मी एका मुलाखतीत सांगितलंय संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजा ताईची रॅली चालली होती गाव म्हणत होत सत्कार करू नका तरी सुद्धा तो पाठमान नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मतं किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमित आमदारांचा सुद्धा प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जे हत्या तुम्ही केलेला तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेली नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐक जोजून घेऊन तरी जोडून ही आसमी नारपाळी फळात हाणले ना या कानाकडे तर पाटात पडत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी अवडाली सुद्धा यांची मानगाट नाही आणि काही दिली येते आणि काही टाक सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती नेते हेच लोक मनोज दादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनी देवेंद्र फडणवीसांना तर बुजा फरबुजा आमचा आम्ही नाही केला तर बुजा आम्ही नाही केला यांनी केला आणि तेच आज उठून मला शिवा घेतील मला गाड्या देते दे। याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदानांनी उघडली आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनो भाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले शाही शाही आणि तीनशे तीस बुतापैकी दोनशे तीस बूथ वर ताब्यात असतील तुमचे निवडणूक आहे अरे हे काय हे राजसाहेब देशमुख आहे ना नाहीत मतदानाच्या दिवशी याला बदलित माधव जाधव मदत येते एक पोडवे भडकत आहे याचा माप गाड्या पूजिताने सुद्धा तुम्ही बार काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात गोली मारो भेजो मी भेजा जो करता असं कोणतं तरी सत्य काळ पिक्चरमध्ये जाणं या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किदर बी होराशे से लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एसपीनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एसपीनी त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या असे माहिती पाहिजे आमच्या कोणी गोळी घालणारे जेव्हा गोली पे हमारा नाम को, उसको कोई भी सकता रे घाबरायचं ना आहे ते जे जा झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुनेले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच घ्या पावणे तीनशे पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल तुमचा संभाजीनगरला तुम्ही एयरपोर्ट वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडे म्हणून वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो का नाही झाला हा सवाल माझा तुम्ही का गेला नाही फक्त बोलतात कोरडकल धनु भाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेंनी त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसावला मुंबईतलं गँगवर कुणी जर बंद केला असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या थोडं अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठले जे माणसं चांगले आहेत पंकता तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जे हजूर हो जे हजूर हो हो। आमची आवलाद जे हजूर करणारे नाही आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही मी उद्या मी कराच करणार नाही बाजूला ना जाऊ परंतु आहे तुम्ही जस यायला पाहिजे होतं तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही ना नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती ते तीन नाही तीनशे टिप्पर वाळूचे चारशे पाचशे फोकाट राखेचे मी माहिती घेतली राग कस काय उचलतो ते म्हणलं डायरेक्ट पिस्तोल अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका <laughs> ढिसक अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होते काय करीन चार लोक काय करतील पनासिक लोक जर बगा ठोम पिस्तोल हे घेऊन अ राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं उत्तर काय मग पंकोताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याच कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे पंकोताईंच घर खाली है। खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला वेळच नाही लागत सगळे झंटा भंटायटा मुदर है आणि हा सगळा झंटा आयटम कोण संभावित होता आका वाला नाव ना मला नाव घेत हे आणतो मी आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं पंकज काही म्हणलेत भाड्याने दिली म्हणजे मंत्रिपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डीपीडीशीच भाड्याने नाही दिली पदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खात सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिलं चा होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हरवस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालव आयला आजकाल आमचं बी कवस्थाकलं एवढीच होती त्यातल्या त्या दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं पण ओलिस प्रेशर <laughs> गेला नका कुठे माग काय बघत माझ म्हणणं चाळीस लाखापैकी नऊ लाख वार्णी करारच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरंय का खोट काहीतरी ओस थोड्या हात ही करोन कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची करून करुणा कहाणी नाही म्हणत करोना कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करोन कहाणी म्हणतोय करोन कहाणी करोना कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायको पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळ मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काही बोलत नाही वाळू बिंदल आणि दहीफळे नावाचा एक कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला खरं आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याचं शिरसाळ्याचा दही फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा का वाटतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे माझा नाही ना मुंबईचा नाही मोहनचा हो नाही तुझाच पक्ष आहे असं वाढवा पक्ष सारख्या आम पक्ष वाडा अरे अख्या तीनशे ट्रक दयफ्याच्या मार्ग दर्शना पाचशे ट्रक इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोपटला कोण कुटुंब दळपडेच पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कडा नेली आणि तुम्ही गारा जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला ना येत असते ना शिरसाळ्याचे कोणी अरे उठून उभा राहा मर्दा असला तर उप गणपत पाटलाचा माव असला तर उभं राहू नको यांनी चौदाशे एकर गाड्या जमीन हल्ली सगळे वार्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हलली आणि ओन सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आलो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की बाजी आजो अर्धे <laughs> स्मशान स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाचं उठून लावलं पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुलेश भस्कर तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तर वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलोन लावला बडे ते म्हणत यार मॅन आहे मिल्ट्री मॅन आहे अरे मिलिट्री बद्दल स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी आहेत शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नाव वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात ईट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे अशा तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ अनि छोटा होतो यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या आहे याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणारे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीचा तिथे ॲक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्याबाबत हो, तुम्ही जाणटी वेवाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालच दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैसा हिंमत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त फक, खो, खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलं सरपंच पदाहून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर फरलेला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा शिवाय तुम दवाखानं इधर नाही डाल सगते मथाऱ्या माणसाची सेवा नाही कर ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ जा संगीत दिघोळे अरे लिहिले ले मी थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गर्जे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा अकरा अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरून आणि वैशिष्ट्य असे खून करणारे बी यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेलंय ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पोराव तुम्ही शिकून घ्या आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती बर का आकांचं तर लय बाहेर यायला लागले बरं इथं आकाची जमीन मांजर हे तर जमीन जाधव नावाच्या रसाळांचे घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचं पावायचं आणि ते नसते का स्विमिंग पूल टाकायचा आहे आणि जमिनी कोणाच्या उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अॅडल फिटलरला सुद्धा नव्हती नवीन फिटलर तयार झाला का काय भेट दिले नेमकं काय झाले अत्यंत बेकारी मांजर संभा खिमरी शिमरी पार तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमीन आहे आताची इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पण जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता जाऊ संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षांमध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला आहे सत्तर टक्के आणि बाकीचे आम्ही संदीप भाईयान आम्ही गेले कोर्टात हाय कोर्टात हिंदू हिंदू बेजार हजार संदीप भाऊ या गळा उद त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकड सुद्धा ते सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या मागे उभं राहण्याची आवश्यक फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा उभे राहा आणि यांना बिनभाड्याचा खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र